नमस्कार, प्रहार क्रांती न्यूजमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. कौल जनतेचा नगराध्यक्ष उद्याचा या कार्यक्रमामध्ये मी हरिभाऊ मोरे सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भामध्ये शेवटचा दिवस या ठिकाणी फॉर्म दाखल करण्याचा होता. यामध्ये नगरसेवक पदासाठी एकशे एकावन्न अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत, तर न नगराध्यक्ष पदासाठी सोळा अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यामध्ये पक्षाचा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या गटी गटाच्या वतीने अर्जुन गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल करला केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या गटाच्या वतीने बालासाहेब जाधव यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने सुरेश गवळी यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने रामचंद्र निम्मळ यांनी देखील आपला अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. या ठिकाणी चौरंगी लढत या ठिकाणी होताना दिसून येत आहे. या आम्ही आपल्यापर्यंत प्रत्येक अपडेट पोहोचवण्याचा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. धारूर शहरामध्ये त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये युतीमधील तीन घटक पक्ष या ठिकाणी आपसात लढताना दिसून येत आहे. भा भारतीय जनता पार्टी हे स्वतंत्रपणे धारूर शहरामध्ये निवडणूक लढवत आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट हे सुद्धा स्वतंत्र या ठिकाणी लढत आहे. त्याचप्रमाणे शिंदे गटाचे उमेदवार देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देण्यात आलेले आहे. या ठिकाणी चौरंगी लढत मात्र होणार हे मात्र निश्चित झालेलं आहे. प्रहार क्रांतीसाठी मी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.